बेकायदेशीर गॅस सिलेंडर भरून विकणाऱ्यांविरुद्ध नंदुरबार पोलिसांची धडक कारवाई. नंदुरबार शहरात मानवी वस्तीत H P Indian Bharat gas कंपनीचे घरगुती सिलेंडर बिनधास्तपणे काळ्या बाजारात. नंदुरबार पोलीस प्रशासनाने कारवाई केली, परंतु तहसील कार्यालयाचे दुर्लक्ष. एक लाख दोन हजार रुपये किमतीचे बासष्ट गॅस सिलेंडर वजन काट्यासहित मुद्देमाल जप्त. निष्काळजीपणे ज्वालाग्राही पदार्थ कब्जा बाळगत मानवी जीवनाला धोका. गॅस सिलेंडरमुळे शहरात मोठी घटना घडल्यास जबाबदार कोण? अधिक माहिती अशी की नंदुरबार शहरात बेकायदेशीर सिलेंडर शास्त्री मार्केट, गांधीनगर, काकाच्या ढाब्याच्या पाठीमागे, जैन मंदिराच्या समोर असे अनेक ठिकाणी बिनधास्तपणे गॅस भरून विकला जात होता. मुख्य म्हणजे एच पी, भारत गॅस, इंडियन आदी राष्ट्रीयकृत एजन्सीचे गॅस खुल्या बाजारात विक्रीसाठी मिळत असताना तहसीलदार कार्यालयाने कारवाई करणे क्रमप्राप्त आहे. अगर शहरात खुल्या बाजारात गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यास जबाबदार कोण घेईल, असा प्रश्न आता मात्र सुज्ञ नागरिकांच्या मनात निर्माण झाला आहे. नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांच्या आदेशानुसार नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित मनेळ यांनी आपला पथक तयार करून शास्त्री मार्केट परिसरात एकूण बासष्ट दोन वजन काटेसहित एकूण किमतीचे एक लाख रुपये दोन हजार दोनशे रुपयांच्या मुद्देमालसह गॅस सिलेंडर बेकायदेशीरपणे प्रत्यक्ष विक्री करणाऱ्या दोन विक्रेत्यांकडून जप्त करण्यात आले आहे. तसेच इंडियन गॅस सिलेंडर कब्जात बाळगणाऱ्या शास्त्री नगर येथील दोन्हींवर कारवाई करण्यात आली आहे. नंदुरबार शहरात इतर ठिकाणी देखील जिल्हा प्रशासन, तहसीलदार कारवाई करतील का, याकडे आम जनतेचे लक्ष लागले आहे. तसेच इतके गॅस सिलेंडरच्या काळाबाजार करणाऱ्यांनी आणले कुठून आणि संबंधित एजन्सी चालवणाऱ्याचा याचा थांगपत्ता कसा लागत नाही, हा प्रश्न आता चर्चेला जात आहे. सदर फिर्याद महिला कॉन्स्टेबल रोहिणी धनगर यांनी दिली असून दोन विक्रेत्यांविरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ, पंकज महाले, देवानंद वळवी, बटू धनगर, प्रवीण वसावे, हरीश कोळी, ललित गवडी यांनी मिळून सदर कारवाई केली आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.